एक तास झाला भाईच्या अड्ड्यावर बसलोय, तर भाईचा काय पत्ताच नाही. तेव्हा आज भाईने आपल्याला त्यांच्या गँगमध्ये ना आपला डावा हात म्हणून घेतला पाहिजे मला. हा भाई आलंच नाहीत ना, आता काय करायचं? टीव्ही बघू.
माझ्या गाडीला पार्किंग करा रे.
हे भाई, हे भाई, हे खरंच ना भाईला भेटायचं आहे.
अरे मेल्या, तोच भाई आहे.
Sorry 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 भाई, सॉरी भाई, भाई भाई मला तुमच्या गँगमध्ये सामील करून घ्या भाई. भाई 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 चुकलं भाई, घ्या ना
आपल्या गँगमध्ये सामील होण्यासाठी पाच अटी असतात. सांग रे. एक म्हणजे डान्स आलं पाहिजे आणि दुसरं गाता आलं पाहिजे.
भाई. मला गँगमध्ये सामील व्हायचंय, तमाशात नाही हा.
ए
ए, थट्टा करतो का?
सॉरी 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 भाई, मला गाणं पण येतं ना आणि नाचतं पण तर भारी येतं. आ.
चल गा.
दिसते सुंदर तू माझी राणी, तुझा चेहरा चंद्रावाणी, तू माझी देवयानी, तुमच्यासाठी काय पण देईल माझ जीव पण.
तुमच्यासाठी काय पण देईल माझं जीव पण. हे दिसते सुंदर तू माझी राणी, तुझा चेहरा चंद्रावाणी, तुझा चेहरा चंद्रावाणी, तू माझी देवयानी, तुमच्यासाठी काय पण देईल माझं जीव पण, तुमच्यासाठी काय पण.
सलायला घ्या रे आपल्या गँगमध्ये. यानं मला माझ्या सुरेखाची आठवण करून दिली. सुरेखा.
रेखा बाई पटलेली हाय, अशी खिडकी मधून कशी लाजून असलेली आहे. ही सुरेखा बाईला पटलेली हाय, कशी खिडकी मधून कशी लाजून.
बसलेली आय, बसलेली आय, बसलेली आय, बाईला पडलेली I, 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 I.
कधी आमच्या प्रेमाला वीस वर्ष होऊन गेले समजलंच नाही.
अहो भाई, तुम्हीच अठरा वर्षाच्या आहात.
अरे हो, हो विसरलो. वीस महिने, वीस महिने. माझी सुरेखा आता बाहेरच्या देशात असते शिक्षणासाठी.
सुरेखा आणि बाहेरच्या देशात? हो भाई, अहो ती सुरेखा आमच्याच गल्लीत राहते आणि ती परवा येणार आहे. तर रसिकाचा साखरपुडा आहे ना.
रसिका, या रसिकाच्या साखरपुड्यात
हा डमडम बाजा वाजत न ठुमकत रसिका नाचत, रसिकाच्या लग्नात डमडम बाजा वाजत न ठुमकत रसिका नाचत.
भाई, यांच्या दोन अटी झाल्यात, अजून तीन बाकी आहेत.
भाई सोबत पुशअप मारायचे.
भाई, तुम्हाला बनियनवर थंडी नाही लागत?
कधीच नाही.
मला पण सांगा ना यामागचं राज काय. मला पण तुमच्यासारखं दणकट बनायचं आहे.
मग तुला दोन गोष्टींपैकी एक गोष्ट निवडावी लागेल. एक गरम गरम चहा की एकवीस वर्षाची तपस्या.
छे, वीस वर्ष तपस्या कोण करेल? त्यापेक्षा एक गरम गरम चहा पितो. थंडी पण लागते ना केव्हापासून. भाई, एक गरम गरम चाय.
आणखी एकदा विचार कर.
हा हा, एक गरम गरम चाय.
तपस्या, एक चाय घेऊन ये.
भाई, चौथी अट आहे अजून.
सांगा.
उखाणा घ्यावा लागेल.
तुम्ही भाई आहे का बाई?
ए भाईना काय बोलू नका, ना तर टाइम लावून मारेन.
सॉरी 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 भाई भाई उ- उकाना उकाना मी घेतो घेतो. हा अम, सुरेखा वहिनी प्रेमाने भरवते चिकन फ्रायचा घास. सुरेखा वहिनी प्रेमाने भरवते चिकन फ्रायचा घास, पण भाईना आहे ना मूळव्याधाचा त्रास.
साला माझी चेष्टा करतो. ए गालवारेला इथून.
सॉरी सॉरी भाई, अ, वाटल्यास शंभर रुपये कमी द्या, पण अ, तुमच्या गँग मध्ये घ्या मला भाई. हा.
चल, तुला माफ केलं, इथून पुढं नीट राहा.
तू कोण माफ करणारा? भाई माफ करू द्या.
ए, तो माझा मित्र आहे, माझी जान, माझा जीव. शाळेत आम्ही एकत्र होतो. तो आजपर्यंत माझ्या सोबत आहे. आजपर्यंत त्यांना आपली कधी साथ नाही सोडली. एक मित्र असतो ना, ज्याचं नाव सांगितल्यानंतर घरचे परवानगी देतात बाहेर जाण्यासाठी, तो हाच माझ्या जीवनाचा हुकमी एक्का. तो आज जर नसता ना इथं, तर मी पण इथं नसतो, कुठेतरी चांगल्या जॉबला लागलो असतो.
भाई, ह्याची पाचवी आणि शेवटची अट राहिले.
सांग त्याला.
भाईसाठी तू काय करू शकतोस?
भाईसाठी मी जीव पण देऊ शकतो. हा.
ठीक आहे, जीव दे.
सॉरी भाई, ते ते जीव देऊ शकतो पण जीव नाही देऊ शकत. पण हा एक गोष्ट आहे, तुमची आणि सुरेखाची भेट आणू शकतो मी घडून. हा.
काय याला आपल्या गँग मध्ये शामिल करा.
या, या, या. हा, तू सांग.
याचं नाव आहे आंडू, याचं नाव आहे पांडू आणि तुझं नाव गा
हा
Bye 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 bye.
गांभीर्यानं लक्ष दे, धोंडू.
हा ओके ओके. आणि ह्याचं नाव?
हा हा तेरे नाम.
हा, असं कसं नाव?
याची याला गर्लफ्रेंड सोडून गेले ना, म्हणून तेरे नाम.
तेरे नाम.
जवळजवळ एक करोड रुपये उधळले तिच्यावर यानं. उधळलेले पैसे आता मागत असतो फोन करून.
भाई, नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये बाकी आहेत अजून तिच्याकडे.
सरळ सांग की एकच रुपये दिलाय. नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार.
थांबा बाई, फोनच लावतो आता तिला. हॅलो.
फोन तिथं आहे.
हॅलो.
बोल तेरे नाम.
मी तुला दिलेला बड्डेला तीस हजारचा घागरा मला तो परत हवाय.
आता काय करणार आहेस तू त्या घागऱ्याचं?
तो मी झोपताना रात्री घालून झोपेन.
क्या तुमने कभी किसी से प्यार किया?
अच्छा।
क्या तुमने किसी को दिल दिया? भोगा माता कर्माची फळं. पण उद्या आपल्याला सुरेखाला भेटायला जायचं आहे, त्यामुळं उद्या टाइमवर या. चला.
ए.
No, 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 no.
ए, भाईची गाडी आली, गाडी आली, भाईची गाडी आली, भाईची गाडी आली. चला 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 चला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
भाई भाई आज आंघोळ नाही केलीत काय? तेच कपडे घातले आहेत.
तू सुरेखाची आणि माझी भेट घालून दे, मग तुला गँग मधूनच काढून टाक.
सॉरी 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 भाई, भाई भाई सॉरी.
लय बोलतेस तू साल्या.
मी ना सुरेखाला सांगितलंय आज ती तुम्हाला ना दुसऱ्या बायकोच्या टी स्टॉल वरती भेटायला येणार आहे.
दुसऱ्या बायकोचं टी स्टॉल.
हा
अरे नाव तरी सरळ ठेवायचं.
बायकोने विचारले कुठून चहा पिऊन आलास, तर काय सांगायचं? दुसऱ्या बायकोकडून.
अरे टाइमपास नको यार, दुसरी बायको काय. चला टी स्टॉलवर, सुरेखा आपली वाट बघत आहे.
हा चल.
भुम भुम.
भाई, तुमच्या गँगमध्ये बाई पण आहे?
हा मग, लेडी डॉन.
<laughs> पण तिला कोण घाबरतंय?
अय, बायको आहे ती माझी, घाबरतात हा तिला सर्व. पाच एकर शेती आहे माझी. बुजगावण्याच्या जागी बायकोचा फोटो लावलाय.
मग?
मग काय, पाखरांनी गेल्या वर्षी नेलेले दाणे परत आणून दिलेत.
A few minutes later.
चला चावाला चावाला चा घ्या, चा चा.
ए ए सुरेखा आली, सुरेखा भाई, भाई सुरेखा भाई.
या ना, या ना.
भाई भाई.
हो, आले आले.
बसा ना सुरेखा. कशा आहात तुम्ही?
मी मस्त, तुम्ही?
तुमचा आवाज किती गोड आहे.
Thank you.
तुम्ही हे का नाही ट्राय करत?
काय सिंगिंग?
आले भंगार, आले पत्रा, आले लोकान. मस्त मस्त वाटलं तुम्हाला भेटून. अं, तुम्ही काय घेणार? मी तर चहा घेणार आहे.
ॲक्च्युली मी माझी पर्स घरी विसरली.
एकच चहा द्यावं मला. मग बाहेरच्या देशात जाऊन काय केलं?
बाहेरच्या देशात जाऊन मी माझ्या तीन फोर व्हीलर घेतलं. हे बघ.
<laughs> असल्या फोर व्हीलर मी खिशात घेऊन फिरतोय.
मला वाटलं तू सुधारला असशील, पण तू तसाच आहे. काय रे, काय कामधंदा काय करतोस तू?
कामधंदा? माझे पन्नास जे सी बी, पन्नास डंपर आणि शंभर कार्स आहेत, कार्स.
बाईंचं खेळण्याचं दुकान आहे.
काम मध्ये काम, पैसा देख पैसा. मी तुझ्यासाठी चोवीस कॅरेटचा हार तयार करून आणलाय.
वाव, ए बघू बघू.
यो बघ, चोवीस कॅरेट. अगं, चोवीस कॅरेट. माझ्या मेहनतीचा हार तू फेकून दिलास.
थांब, मी तुला बोलली होती ना परदेशी जाताना की तू स्वतः काहीतरी बन, स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण कर, मग आपण दोघे लग्न करूया. तेव्हा तर तू बोलला होतास की मी असा बनेल की अंबानी पण माझ्याकडून उधारी पैसे घेईल. काय झालं रे, कुठे गेला तो तुझा कॉन्फिडन्स?
हम्म. लग्नात मंगलाष्टका झाल्यानंतर ज्या वेगाने मी जेवणाच्या दिशेने जायचो त्याच वेगाने जर मी माझ्या ध्येयाकडे गेलो असतो तर आज खरंच अंबानी झालो असतो.
बास झाला आता. मी तुझ्यासाठी काहीतरी करणारच, खूप पैसा कमवणार आणि इथंच तुला भेटायला येणार. दुसऱ्या बायकोचाच टी स्टॉल. चला रे. चला, हा जेसीबी डंपरचा धंदा आता मला बंद करावा लागेल. असा कुठला बिझनेस बघा ना ज्याच्यामध्ये आपण लवकर श्रीमंत झालो पाहिजे, पैसा नुसता आला पाहिजे.
भाई भाई माझ्याकडे प्लॅन आहे. आपल्या अड्ड्यापासून जवळच एक स्पॉट आहे, तिकडे कपल लोक फिरायला येतात, त्यांना भीती दाखवू आणि पैसा कमवू.
हा
हेच करू आपण भाई.
तर चला आता लागा तयारीला.
भाई आता जाऊया दरोडा टाकायला.
चला.
How's the Josh?
एवढं इंग्लिश येत असतं तर आम्ही हे धंदे केले असते का? ऐ थांबायचं, पळून नाही जायचं, थांबायचं. हे हे पळून नाही जायचं. तुझं नाव काय?
माझं नाव Sheila.
Sheila.
हा
My name is Sheila, Sheila की जवानी.
भाई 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 आपण दरोडा टाकायला आलोय. हा मग
शीला. शीला माझ्या बहिणीचं नाव आहे. ती या जगामध्ये नाही आता. बाळा, तू माझ्या बहिणीसारखी आहेस. तुझा ए तुझं नाव काय?
हा हा
माझं नाव माझं नाव रमेश, पण मला लाडानं शिला म्हणतात.
पकड याला, आईला खोटं बोलतोय शिला साला. ये पकड.
भाई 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 उचला. उचलायचं काय?
ए डिप्स मारतोय. झुकेगा नाही साला.
अजून काय झुकायचं राहिलंय? उठा.
प्लॅन फसला रे. आत्ताच्या आत्ता मला दुसरा प्लॅन इथं तयार ठेवायचा, ज्याच्यामध्ये मी लवकर श्रीमंत झालो पाहिजे. <laughs> मग मला आणि सुरेखाला कोणी अडवू शकत नाही.
भाई तुम्ही प्लास्टिक सर्जरी करा, मुलगी बना आणि कुठल्या तरी मुलाला फसवा, जसं माझ्या जी एफने मला फसवलं. यात लय स्कोप आहे.
तेरे नाम. साल्या, तू माझा शाळेतला दोस्त आहेस म्हणून तुला काय म्हणत नाही, नाहीतर तुला गँग मधनं बाहेर काढला असता. चला रे, जावा घरला, सुट्टी झाली आज.
का भाई, आज काय झालं?
महिना किराय ना आज.
हा.
भाई, खरं खरं सांगा काय झालंय?
अरे मेल्या, पोटात दुखालय माझ्या.
ए भाईचं लग्न झालं, भाईचं लग्न झालं, भाईचं लग्न झालं. ए.
नाही थांब, एक होऊन दे, एक होऊन दे, एक होऊन दे.
आमचं भाई, भाईचं लग्न झालं.
ए मावशे, ए काकू, भाईच्या लग्नाला आलं गाव.
शेवटी झालं का नाही सुरेखा सोबत लग्न? अरे वाघ म्हणतात वाघ, आणि वाघाची वाघीण.
हे उकाना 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 उकाना, तुम्ही तुम्ही उकाना उकाना. हा हा.
बरं. दुधावर येते मलईदार शाई, दुधावर येते मलईदार शाई. आमचे हे स्वतःला म्हणून घेतात भाई, आमचे हे स्वतःला म्हणून घेतात भाई, पण त्यांना अजून मिशीच आली नाही.
बरोबर भाई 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 आता तुम्ही तुम्ही उखाणा घ्या भाई, तुम्ही तुम्ही.
नानाच्या बायकोला म्हणतात नानी.
हा.
नानाच्या बायकोला म्हणतात नानी.
भाई आहे स्वप्नात, टाका त्याच्या अंगावर पाणी.